प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि भारताचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदास आठवले यांना पत्रकारांनी प्रश्न विचारले. पत्रकारांच्या प्रत्येक प्रश्नाला त्यांनी उत्तरं दिली. यामध्ये पत्रकारांनी आठवले यांना काही प्रश्न विचारले होते. त्या प्रश्नाच्या अनुषंगानं आठवले म्हणाले की जर उद्याच्या राजकारणामध्ये शरद पवार आणि अजित पवार एकत्रित येत असतील, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे राजकीयदृष्ट्या जर एक होत असतील तर आम्हाला सुद्धा विचार करावा लागेल. आंबेडकर, प्रकाशजी आंबेडकर आणि मला सुद्धा एकत्रित यावं लागेल, हे विधान केलं आणि अर्थात महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भूकंप आला. एरवी रामदास आठवलेंच्या भाषणांना विनोद म्हणून पाहणारे लोकसुद्धा आठवलेंच्या त्या विधानाला ठळक बातमी म्हणून ब्रेकिंग न्यूज दाखवू लागले. अर्थात प्रकाश आंबेडकरांच्याबद्दल रामदास आठवले यांनी केलेले हे वक्तव्य, ह्यावरती प्रकाश आंबेडकरांना पत्रकारांनी प्रश्न विचारले. त्यावेळेला प्रकाश आंबेडकरांनी जे काही उत्तर दिलं त्या उत्तरामुळे संपूर्ण महाराष्ट्रामधील आंबेडकरी जनतेमध्ये, बहुजनांमध्ये, 18 पगड समूहामध्ये, सर्वहारा समूहामध्ये एक आनंदाचे वातावरण निर्माण झाले. पत्रकारांनी बाळासाहेबांना विचारलं, प्रकाशजी आंबेडकरांना विचारलं की रामदास आठवले म्हणाले की उद्धव आणि राज जर एकत्र येत असतील, शरद पवार आणि अजित पवार जर एकत्र येत असतील तर आम्ही देखील प्रकाशजी आंबेडकरांबरोबर एकत्रित यायला तयार आहोत, यावर आपलं काय मत आहे? यावर अतिशय प्रामाणिकपणे प्रकाशजी आंबेडकरांनी उत्तर दिलं. ते उत्तर असं होतं की अगोदर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, शरद पवार आणि अजित पवार या दोघांना एकत्र तरी येऊ द्या, मग आम्ही आमचं पाहू. आठवले आणि आम्ही आमचं पाहू ह्या वाक्यामध्ये बरंच काही आहे. एरवी कोण रामदास आठवले मी नाही ओळखत. आठवलेंच्या कोणत्याही प्रश्नांना उत्तर देण्याचे प्रकाशजी आंबेडकर नेहमी टाळत होते.
तेच प्रकाश आंबेडकर आजच्या पत्रकार परिषदेमध्ये मात्र अतिशय सकारात्मक दिसले. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्यांनी या प्रश्नाला उत्तर दिलं आणि आमचं आम्ही पाहू, आठवले आणि आम्ही पाहू, ते जर एकत्रित येत असतील दुश्मन, आम्ही तर घरातले आहोत, आम्ही तर भीमाचे रक्त आहोत, बाबांची लेकरं आहोत आम्ही, आम्हाला एकत्रित यायला काय? ह्या वाक्यामुळे हा संदेश समाजामध्ये गेला आहे आणि त्यावर निश्चितच महाराष्ट्राच्या खेडोपाड्यामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. आंबेडकरी मुवमेंट ही आता एका वेगळ्या दिशेनं मार्गक्रमण करताना दिसत आहे. स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या संदर्भात देखील प्रकाशजी आंबेडकरांनी वक्तव्य केले की आम्ही या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकण्यासाठी कामाला लागलेलो आहोत आणि येत्या निवडणुकामध्ये त्याचा निकाल अतिशय चांगल्या पद्धतीनं येईल. प्रकाशजी आंबेडकरांच्या रामदास आठवले यांच्याबद्दल आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांबद्दल प्रकाशजी आंबेडकरांनी केलेल्या एकूण ह्या वक्तव्याबद्दल आंबेडकरी जनतेमध्ये एक निश्चितच आनंदाचं वातावरण आहे. आणि मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून महामंगल कामना व्यक्त करेल की जे रामदास आठवले, प्रकाश आंबेडकर यांनी एकत्रित यावं ही जनतेची जी इच्छा आहे. अर्थात रामदास आठवले भारतीय जनता पक्षाला सोडून येतील ही अपेक्षा आहे. ह्या दोघांनी एकत्रित यावं ह्या महामंगल कामना व्यक्त करतो आणि आंबेडकरी मुवमेंटला, आंबेडकरवाद्याला या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती बसलेलं पाहायला मिळावं ह्याच महामंगल सदिच्छा व्यक्त करतो, कामना व्यक्त करतो. नमो बुद्धाय.
क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.